नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. गेवराई शहरामध्ये शरद पवार गटाच्या प्रदेश सेलच्या प्रदेशाध्यक्षा पूजाताई मोरे यांच्याकडे आज उपमून आलेलो आहोत आणि येण्याचं कारण असं आहे की उद्या त्यांनी गेवराई शहरामध्ये मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि तो मोर्चा नेमका आहे कशाविषयी ते आपण जाणून घेणार आहोत. तर या सुरुवातीला आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी पूजा अशोक मोरे. राजकीय परिचय म्हणजे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या गटाची किसान आघाडीची प्रदेशाध्यक्ष आहे आणि सध्या ठेवीदार व खातेदार संघर्ष समिती जी आम्ही गेवराई तालुक्याची स्थापन केली आहे त्या समितीमध्ये अध्यक्ष म्हणून.
बरं ताई, उद्या तुम्ही गेवराई शहरामध्ये मोर्चाचं आयोजन केलं आहे, यामागचा काय उद्देश आहे आणि तो मोर्चा नेमका आहे कोणासाठी?
हा मोर्चा म्हणजे आज आपण बघतोय बीड जिल्ह्यातली परिस्थिती अशी आहे की ज्या मल्टीस्टेट बँका आहेत ह्या संस्थेच्या माध्यमातून अनेक ठेवीदार असतील, खातेदार असतील आणि पिग्मीधारक असतील यांची फसवणूक होती आहे. बँका जवळजवळ 6 महिन्यांपासून बंद आहे आणि म्हणून ठेवीदार, खातेदार आणि पिग्मीधारक यांना न्याय मागायचा कुणाकडे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर मल्टीस्टेट बँकांवर हे RBIचा अंकुश नसल्यामुळं, त्यांना कसल्याही प्रकारचा ॲक्टमध्ये तशी तरतूद नसल्यामुळं आज ह्या बँका सर्रास पैसे बुडवून पसार होत आहेत. यांचे चेअरमन अनेक दिवसापासून समोर यायला तयार नाहीत. त्यांच्या घरी गेल्यानंतर चेअरमन भेटत नाहीत, त्यांच्या बँका बंद आहेत, मॅनेजर फोन उचलत नाही, संचालक मंडळ गायब आहे. अशा परिस्थितीमध्ये आज बघितलं तर गोरगरीब भांडेकुंडे घासणाऱ्या महिला असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, यांनी लाख, 1.5 लाख, 2 लाखापासून ज्या एफड्या त्यांच्याकडे मोठ्या अपेक्षेनं टाकलेल्या होत्या, आज त्याला वाली कुणीच नाही आहे. आणि मग त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही हा मोर्चा ठेवलेला आहे. आमची मागणी एकच आहे की याच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्याला अनुषंगानं त्या ठिकाणी आरोपींना अटक होणं ही गरजेचं होतं. कारण की काही केसमध्ये आज आरोपी जे आहेत ते आरोपी फरार आहेत आणि त्यांना फरार असताना ते त्यांच्या ज्या प्रॉपर्ट्या आहेत, ज्यांच्या प्रॉपर्ट्या सील केल्याच्यानंतर ते ठेवीदारांना पैसे भेटू शकतील, या प्रॉपर्टीजसुद्धा ते विकतायत, दुसऱ्यांच्या पाहुण्यारावळ्यांच्या नावावर करतायत. आणि असं झालं तर ठेवीदारांचं भवितव्य काय आहे, त्यांचे पैसे पुन्हा भेटणार आहेत की नाही असा प्रश्न आहे. आणि म्हणून या गुन्ह्याच्या अनुषंगानं तात्काळ आरोपीला अटक करा अशी आमची मागणी आहे.
बरं, आपल्याकडे किती ठेवीदारांची म्हणजे नोंद झालेली आहे की त्यांच्या ठेवी त्या ठिकाणी जमा असताना सुद्धा त्यांना भेटत नाहीत, अशा तक्रारी आल्यात का आपल्याकडे काही?
साईराम बँकेचा विषय हा एवढा ऐरणीवर आजपर्यंत आलेला नव्हता. ज्ञानराधा बँकेच्या संदर्भामध्ये अनेक त्या ठिकाणी आंदोलनं झाली आहेत, परंतु ज्ञानराधाच्या बरोबरीनं साईराम बँकेच्या या ठिकाणं मादळमोहीला ब्रांच आहेत, मला वाटतं गेवराईला ब्रांच आहे आणि ती तलवाड्याला सुद्धा ब्रांच आहेत. तर तलवाड्यामधल्या परिसरातल्या काही ठेवीदारांनी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी स्वतः आम्हाला बोलवलं होतं त्या ठिकाणी आणि आपण हा विषय लावून धरावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी त्यांनी मागणी केलेली होती. त्या दिवशी बैठकीमध्ये आम्ही जवळपास 100 लोक होतो आणि आज संध्याकाळी मादळमोही या ठिकाणी साईराम मल्टीस्टेट आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदार, खातेदार आणि पिग्मीधारकांची त्या ठिकाणी बैठक होणार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक ह्या मोर्चाला उपस्थित राहतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. तरीसुद्धा एक जर आपल्या तालुक्यातलं जर चित्र पाहिलं तर साईराम बँकेचं तर 3-3.5 हजार ठेवीदार असतील आणि ज्ञानराधाचे त्यापेक्षा जास्त असतील.
बरं, उद्याच्या मोर्चाची कशी रूपरेषा कशी असणार आहे?
उद्याचा मोर्चा हा सकाळी 10 वाजता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक गेवराई इथून सुरुवात करणार आहे आणि त्यानंतर शास्त्री चौकामध्ये गेल्यानंतर आम्ही शास्त्री चौकामध्ये हार घालून त्या ठिकाणी गेवराई पोलीस स्टेशनवर जाऊन त्या ठिकाणी हलगी बचाव आंदोलन करणार आहे.
किती ठेवीदार सहभागी होतील उद्याच्या मोर्चामध्ये?
आम्ही लोकांना आव्हान केलेलं आहे. मला फोनवरून अनेक लोक संपर्क करतायत, ऑफिसलासुद्धा येत आहेत, आज बैठकीमध्ये सुद्धा भरपूर लोक उपस्थित राहणार आहेत आणि आज निवेदन द्यायलाच मला वाटतं की आम्ही सांगितलेलं नसताना सुद्धा त्या ठिकाणी 50 लोक उपस्थित होते आणि म्हणून मला वाटतं की उद्याच्या मोर्चाला शेकडो लोक हजर राहतील.
ताई, काय आवाहन करणार तुम्ही ठेवीदारांसाठी?
साईराम मल्टीस्टेट संस्थेच्या आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट संस्थेच्या ठेवीदार, खातेदार आणि पिग्मीधारक या तिघांनासुद्धा पैसे भेटलेले नाही आहेत. ह्या तिघांनासुद्धा माझी विनंती अशी असेल की 5 जुलैला सकाळी 10 वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामधून हा मोर्चा काढून गेवराईच्या पोलीस स्टेशनवर धडकणार आहे आणि त्या ठिकाणी जाब विचारणार आहे की तुम्ही आमचे गुन्हे दाखल का करून घेत नाही आणि जे गुन्हे दाखल झाले त्याच्यावर आरोपींना पकडून का आणत नाही. यासाठी जास्तीत जास्त गेवराई शहरातील आणि ग्रामीण भागातील ठेवीदार, खातेदार आणि पिग्मीधारकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं.